आणि पाहिजे तेवढा वेळ त्यांनी मला दिला, पण मी तेवढा वेळ घेणार नाही, कारण माझी तब्येत थोडी, मी आता गोळ्या सरांनी बघितलं की थोडं इन्फेक्शन झालं आहे, मी आठवत घेणार आहे. कारण आज आपल्याला ऐकायचं आहे आपल्या सगळ्यांचे लाडके लेखक आदरणीय एकनाथ आव्हाड सरांना. सरांची आधीच परवानगी घेतली की सर आज आम्ही तुम्हाला ऐकणार आहोत, आम्ही थोडं बोलणार आहोत. मित्रो, वाचन साखळी समूह महाराष्ट्र राज्य आयोजित राज्यस्तरीय वाचनश्री वाचनयात्री पुरस्कार प्रदान सोहळा आणि राज्य पुरस्कार प्राप्त सदस्यांचा सत्कार समारंभ प्रसंगी व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे लाडके लेखक, म्हणजे ज्यांचं नाव ऐकून आम्ही खऱ्या अर्थानं आम्ही सुद्धा गणत गेलो, आज सरांना भेटण्याचा योग आला. आणि सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त केला आणि सबंध महाराष्ट्राच्या घराघरामध्ये, विशेषतः आमच्या बालचमूंच्या मनामनामध्ये ज्यांनी अतिशय मानाचा आणि आदराचं स्थान निर्माण केलं, असं त्या साहित्याच्या क्षेत्रातलं महाराष्ट्र भूषण म्हणलं तरी चालेल असे ज्येष्ठ साहित्यिक बालसाहित्यकार एकनाथजी आव्हाड सर, ज्यांनी आताच आपल्याला या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं असं मनोगत व्यक्त केलं, विवेचन केलं आणि लेखक म्हणून त्यांची ओळख सबंध महाराष्ट्राला आहे असे आदरणीय नागेशजी शेवाळकर सर, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या वाचन साखळी समूहाच्या प्रमुख असलेल्या आणि नागपूर ते पुणे असा ऋणानुबंध, त्याला तुम्ही एक्सप्रेसवे नाही म्हणणार, मी ओव्हरब्रिज म्हणेल, ज्यांनी हा जोडला. कारण ब्रिज, एक्सप्रेसवे, रस्ते नागपूर शहर चांगलं तुम्हाला सगळ्या देशाला दिशा नाही, अशा नागपूरच्याच नितीन गडकरी साहेबांच्या भूमीत असलेल्या आदरणीय प्रतिभाताई लोखंडे, त्यांचे सहकारी माननीय रवींद्र रेटेगे सर, या वाचन साखळी समूहातील सर्व टीम, सर्वांची नावं आता मी घेत नाही. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार्थी, या सगळ्यांचा या ठिकाणी नम्रपणे उल्लेख करतो. त्याचबरोबर माझ्याच कुटुंबातील घटक असलेले आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालय आणि रायकुमार गुजर प्रशाला, या प्रशालेमध्ये आम्ही एकत्र गेली कित्येक वर्ष काम करतो. आणि एक ऋणानुबंध आमचे जोडे ज्यांच्यामुळे आज मी इथं तुमच्यासमोर उभा आहे, असे माननीय कुंडलिक कदम सर यांचं नाव मला करावंच लागेल. आमचे दुसरे सहकारी माननीय गुरुदास पाटील सर त्या ठिकाणी आहेत. आमच्या विद्यार्थिनी फुले कदम सरांच्या अर्धांगिनी या ठिकाणी आहे, आमचे सचिन मेंबर सर या ठिकाणी आहेत, दोन्ही माझा विद्यार्थी, आमच्या बीएडच्या विद्यार्थी इकडे अंजली गोळसे मॅडम या ठिकाणी आहे. म्हणजे सगळ्या कुटुंबाचा हा संबंध कार्यक्रमाचा. याला मी पाहुणा म्हणून इथं आलोच नाही, त्यामुळे मी थोडं रिलॅक्स होतो आणि मला थोडं कमी बोलायचं होतं. आम्ही सगळ्या भाराला तुमच्यावर सोपवतो. एक कौटुंबिक अशा सोहळ्यामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात. म्हणजे संभाजीनगरचे सर या ठिकाणी आहेत. मित्र, मुळात कार्यक्रम कुठेही असला आणि कार्यक्रमाला कितीही गर्दी असली आणि नसली तरी कार्यक्रम आयोजित करण्यामागचा जो भाव आहे तो भाव आपला किती पवित्र आहे त्याला कार्यदर्शन जास्त आहे. आम्हाला गर्दी नको आहे, पण आम्हाला दर्जी माणसं हवी, तर तुम्ही सगळे दर्जी माणसं. शेवटी आपण सगळे साहित्याच्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना खूप जबाबदारीने आपल्याला समाजामध्ये राहावं लागतं, वागावं लागतं, बोलावं लागतं. मी राजकारणी माणसाकडे काही अपेक्षा करणार नाही, मी आमदार खासदारांकडे काही अपेक्षा करणार नाही, पण एक समाजातला जबाबदार घटक म्हणून जर मी सगळ्यात जास्त अपेक्षा कोणाकडनं करणार असेल तर ती मी करतो वाचक आणि लेखकाकडे. म्हणजे साहित्यिक हाच या समाजाला, ह्या देशाला, ह्या मानवजातीला दिशा देणारा आणि खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाणारा अतिशय महत्त्वाचा असा माणूस. म्हणून वाचक आणि लेखकाचं महत्त्व आपल्याला कुठेही इतरांच्या तुलनेत कमी लेखता कामा नये, हे मी या ठिकाणी आवर्जून बोलतो. मी आज पुणे विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं मराठी अभ्यासकांचं नेतृत्व करतो. मी प्रतिभातांना सांगितलं की मी आज जर शिक्षक म्हणून तुमच्यासमोर असला तरी माझं बेसिक फील्ड पत्रकारिता आहे. मी पुढारीमध्ये उपसंपादक होतो, मी लोकसत्तेमध्ये होतो, जर्नलिझमचा कोर्स मी केलेला. सुरुवात माझी पत्रकारितेमधून झाली आणि एका ग्रामीण भागातून आल्यानंतर नगर जिल्ह्याच्या आवाज नगर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या खेड्यातून शेतकरी कुटुंबातून आल्याच्यानंतर पुण्यासारख्या शहरामध्ये जेव्हा मी माझं पहिलं पाऊल टाकलं 1993-94 साली, तेव्हा ही वाचन साखळी समूहाने जे जे उपक्रम राबवले, जे मनोगत तुम्ही व्यक्त केली, त्यात मी थोडं मला शोधण्याचा प्रयत्न करत होतो नक्की की आज मला पाहुणा म्हणून बोलवलंय आपल्या लोकांनी मॅडम आमच्या सहयोगाने, पण मी पाहुणा म्हणून इथं घेण्यासाठी केव्हा पात्र होतो? बघा, आपण खरंच इतके मोठे आहोत का की पाहुणे म्हणून आज मी यांना सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे? या एक आत्मपरीक्षणाची भावना असते ती मनात माझी चालू झाली आणि 94-95 साल मला आठवतं, म्हणजे आजपासून जवळ 30-35 वर्ष मी मागे. मित्र, वाचन आपण म्हणतो आपण की वाचाल तर वाचाल, वाचन संस्कृती रुजवणे, ती घराघरात, ती मनामनात रुजवणे ही काळाची गरज आहे. पण माझ्यातला उत्तम वाचक आधी जागृत झाला म्हणून आज तुमच्याशी बोलण्याचं धाडस करू शकतो.
आणि ती गोष्ट आहे, मावशीने मला पुण्यात आणलं. एसटीच्या टिटापावर सायकल टाकून मी पुण्यात आणली. पुण्यात मी शिकायला आलो अंगावरच्या कपड्यानिशी, आणि तेव्हातला माझ्यातला संदीप सांगळे मी शोधण्याचा प्रयत्न केला की मी कसा होतो. शेतकरी कुटुंबात आलो, अंगावर कपडे असे वेडे वाकडे, पायात स्लीपर, केस पिंजरलेले, आणि सगळ्यात महत्वाचं माझी भाषा बोली होती. आवडतं का काय त्याला बोल काय बोली भाषा होती. आणि पुण्यासारख्या महानगरामध्ये, त्यात कोथरूडसारख्या त्या एकदम स्टँडर्ड एरियामध्ये मी जेव्हा आलो आणि प्रमाण भाषेमध्ये जेव्हा काही शब्द माझ्या कानावर पडू लागले तेव्हा माझा आत्मविश्वास वाढण्याऐवजी तो कमी झाला. कुठल्याही मराठी माणसाचं हेच होतं. आत्मविश्वास का कमी झाला, न्यूनगंडाने मी का पछाडलो? आणि एवढी शुद्ध पुणेरी भाषा, शुद्ध मराठी भाषा ही लोक बोलतात. पुण्यासारखं सगळं महानगर, जगमगाट, सगळं बिल्डिंग, सगळं अमुक तमुक, सगळं वातावरण अवतीभोवती एवढं सगळं असताना माझी भाषा कशी, माझं बोलणं कसं आहे, माझा टोन कसा आहे, माझी बोली कशी, माझा संवाद कसा आहे, की मी काही बोललं तर ते हसायची लोक, मग बोलायचंच नाही. बघा, बोलायचंच नाही, हसायची लोक. का हसायची? तर शहरामध्ये तो झाडावर चढला असं शुद्ध भाषेत म्हणलं तर आम्ही तो येंगला असं म्हणतो आमच्या नगर जिल्ह्यामध्ये. बघा, आता येंगला हा प्रकार काय आहे? बघा, आपण सहज म्हणतो काय राव, काय चाललं तुमचं, आम्ही सहज मित्राच्या गळ्यात हात टाकून म्हणतो काय लका, कोण चालला, चला आपण चहा लका. म्हणजे असे शब्द जर आमच्या भाषेमध्ये आले, बोलण्यामध्ये आले, टोनिंगमध्ये आले तर लोक हसायचे. आणि जसजसे लोक हसायचे तस तसं माझ्या मनामध्ये न्यूनगंड आणखी तो असा वाढायचा. त्याचं उत्तर शोधण्याचा मी प्रयत्न केला, लगेच काही उत्तर सापडलं नाही. पण हळूहळू हळूहळू हळू आमच्या काकांच्या घरी, काका महानगरपालिकेमध्ये शिक्षक होते, काकांच्या घरी लोकसत्ता नावाचं वर्तमानपत्र यायचं परिवार. तुमच्या नागपूरला फार प्रसिद्ध आहे लोकसत्ता. लोकसत्ता नावाचं वर्तमानपत्र आल्याच्या नंतर हळूहळू काय करायचं, तर मग फावल्या वेळेमध्ये पेपर हातात घ्यायचा आणि पेपर कसा वाचायचा इथपासून मी वाचायची सुरुवात केली. मी का सांगतोय, मला हे साखळी चळवळीशी जोडलं, मी कसा जोडला गेलो, मला पुढे रंगभूमीवर माझा कसा असणार ते मला सांगायचं. आणि लोकसत्ता वाचल्याच्या नंतर लोकसत्ताचं सगळं टायटल, लोकसत्ताचं पहिलं पान, लोकसत्ताचं शेवटचं पान, मग हळूहळू ती पानं उलटत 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 असे काही महिने गेले. नंतर मला असं नकळत नकळत इतकं वाचनाची ती आवड लागू लागली की मी फक्त लोकसत्ताची वाट बघायचो. पहाटे 5:30लाच मी दरवाजा उघडून त्या पेपरवरची वाट बघायचो, अजून कसा आला पेपर, अजून कसा आला पेपर, शेजारी बघायचो याचा आलाय का, त्याचा आलाय का, आपला कधी आला का. तर एक क्युरिओसिटी नावाची गोष्ट असते, जनरल नॉलेज वाढवण्याची एक क्षमता असते. आणि हे करत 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 अग्रलेखांपासून, पेपरच्या पहिल्या पानापासून शेवटच्या 10 पानापर्यंत, अग्रलेखापासून ते संपादकीय पेजपर्यंत, तिथपासूनचे शनिवारची चतुरंग पर्व मी आजही चालू आहे लोकसत्ताचे, तिथपासून ते रविवारचे लोकरंग पर्व मी आजही चालू आहे लोकसत्ताचे. अशी इतकी गोडी लागली, इतकी गोडी लागली आणि नवीन नवीन शब्द माझ्या ज्ञानामध्ये भर टाकू लागले.
मला संसद कळायला लागली, मला विधिमंडळ कळायला लागलं, मला पार्लमेंट कळायला लागलं, मला जग कळायला लागलं, मला लोकल ते ग्लोबल हा सगळा प्रवास मला कळायला लागला, मला नागरिक समस्या कळायला लागल्या, मला औद्योगिक समस्या कळायला लागल्या, पुणे शहराच्या समस्या मला कळायला लागल्या, मला हळूहळू राजकारण कळायला लागलं, मला हळूहळू समाजकारण कळायला लागलं, मला हळूहळू साहित्य कळायला लागलं, कथा कवितेचा फरक मला कळायला लागला, वाङ्मय प्रकार हळूहळू कळायला लागले. नकळत 4 वर्षे 5 वर्षे कशी गेली ती मला कळालंच नाही. आणि 12वी पास झाल्यानंतर मी मराठी स्पेशल घेतल्यानंतर TY सुद्धा पास झालो. आणि हे सगळा काळ 4-5 वर्षाचा काळ अखंडपणे वाचन केल्यानंतर मी तुलनात्मक वाचन करायला लागलो. मला लोकसत्ताने कुठलं आंबेडकर लिहिलं आहे, मग केसरी काय लिहिले, मग लोकमतने काय लिहिले, मग पुढारीने काय आले. बघा मित्र, तुम्ही सगळे भाग्यवान आहात, तुम्ही सगळे आदर्श आहात की तुम्ही शेकडो पुस्तकं वाचता आहात आणि वाचन संस्कृती खऱ्या अर्थाने बळकट करता, नवे नवे ती प्रवाही करता, ती थांबली. लक्षात. मग तुमचं कौतुक खूप आहे, म्हणजे तुम्हाला सॅल्यूट आहे, माझा वैयक्तिक माझा सॅल्यूट आहे. कारण एका या सगळ्या विशिष्ट अशा परिस्थितीमध्ये, एक अशा थिजलेल्या अशा ह्या अवस्थेमध्ये, बघा मी थिजलेली अवस्था का होतोय की आजही आमच्या लोकांना इतिहास नीट कळालेला नाही. आजही आमच्या धोरणकर्त्यांना, राज्यकर्त्यांना शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी झाला का राजगडावर झाला हे सुद्धा कळेना. आमदार आहे शिवाजी शिवनेरी, नाव सांगत नाही, तुम्ही ओळखून घ्या. तो सहज बोला की शिवाजी महाराजांचा जन्म राजगडावर झाला, शिवनेरी नाही झाला. असंच आमचं वाचन असेल इतिहासाच्या बाबतीमध्ये, असंच आमचं आकलन असेल, असंच आमचं ज्ञान असेल, तर धोरण ठरवताना तुम्ही कुठलं प्रतिबिंब तुमच्या त्या धोरणामध्ये येणार आहे विशेषतः, याचाही एक चिंता एक मराठी माणूस म्हणून, एक मराठी वाचक म्हणून माझ्याही मनामध्ये निर्माण होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हा लोकांचं जे महत्व आहे, तुम्हा लोकांची तपश्चर्या आहे, तुम्हा लोकांची जी मेहनत आहे, तुमची जी आराधना आहे ती किती महत्वाची आहे, याचं महत्वाचं आणि अतिशय खूप उत्तम असं काम या वाचन साखळी समूहाच्या माध्यमातून मला या ठिकाणी जाणवलं. म्हणून प्रतिभाताई आणि तुम्ही सगळ्यांनी ज्या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी केला, त्यांच्या प्रतिभेचा गौरव तुम्ही केला, त्यांच्या वाचनासाठी तुम्ही खऱ्या अर्थाने त्यांना प्रोत्साहन दिलं, ही अतिशय कौतुकाची अशी गोष्ट आहे. पण प्राप्त परिस्थितीमध्ये मलाच तुम्ही सांगायचा उद्देश तोच होता की मी जेव्हा वाचत गेलो तेव्हा आपोआप माझा शब्दसंग्रह वाढला, नवीन शब्दांची भर माझ्या ज्ञानामध्ये पडली आणि माझी गावंढळ मराठी भाषा सर कधी प्रमाण भाषा झाली मला सुद्धा कळालं नाही. आणि मी आज मराठी अभ्यास मंडळाचा चेअरमन. म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला ऑक्सफोर्ड ऑफ the east म्हणतात, त्या ऑक्सफोर्ड ऑफ the east या पुणे विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचा 700 महाविद्यालयाच्या मराठी विभागाचा मी प्रमुख आहे. माझं कौतुक सोडून द्या, तर माझी सुरुवात मी थोडक्यात तुम्हाला सांगितली कसा मी घडलो. लोकसत्ता पेपरमधून मी घडलो, तुलनात्मक वाचन करून मी घडलो, नंतर कथा कादंबऱ्या अमुक अमुक वाचत वाचत मी घडलो आणि दुर्दैवाने मला किंवा सुदैवाने मला मराठीचा प्राध्यापक झाला.
त्याचं कारण असं आहे, दुर्दैवाने असं म्हणायचं की आमचे बरेचसे मराठीचे प्राध्यापक फक्त मराठीचे प्राध्यापक आहेत, पण त्यांचं वाचन खूप अपुरं आहे, म्हणून दुर्दैव. सुदैवाने अशा गोष्टीसाठी म्हणतो की माझी मराठी बोलू कौतुके परी अमृतातही पैजाशी जिंके, ऐशी अक्षरे रसिकी मिळवले. 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांनी आमच्या मराठी भाषेचं महत्व अमृता समान लेखन म्हणून त्या विषयाचे मी प्राध्यापक त्याचं मला कौतुक. म्हणजे अभिजात मराठी भाषेचा दर्जा आम्हाला मिळाला. 2-2.5 हजार वर्ष पाठीमागे गेल्यानंतर आमचे संदर्भ आम्हाला सापडले, आम्हाला शिलालेख सापडले, आम्हाला ताम्रपट सापडले, आम्हाला पोथ्या सापडल्या, आम्हाला पुराणं सापडली. बघा, या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही या ठिकाणी सिद्ध केली आमची मराठी. आणि आज परवा आपण मराठी भाषा गौरव दिन, कुसुमाग्रजांची जयंती साजरी केली 27 तारखेला, सर्व महाराष्ट्रात उत्साहाने साजरी झाली. पण अशी असताना त्याच कुसुमाग्रजांनी खंत व्यक्त केली होती की माझी माय मराठी आज काय तिची अवस्था आहे. मंत्रालयाच्या त्या सगळ्या पायऱ्यांवर, मंत्रालयाच्या सगळ्या दालनामध्ये भिकाऱ्याच्या अवस्थेमध्ये कटोरा घेऊन उभी आहे. ही खंत व्यक्त केली होती ना कुसुमाग्रजांनी. म्हणून मराठी राजभाषा दिन, मराठी भाषा गौरव दिन आपण 27 तारखेला साजरा करतो. आज माझी मराठी खऱ्या अर्थानं समृद्ध आहे, संपन्न आहे, नवे नवे ती प्राचीन आहे, नवे नवे तिचं वैभव आम्ही सिद्ध केलंय. आणि रंगनाथ पठारे समितीने जवळजवळ 2,500 वर्ष पूर्वीची मराठी खऱ्या अर्थानं जगाच्या, देशाच्या त्या आद्य पंक्तीमध्ये नेऊन बसवली. आणि देशामध्ये ज्या 11 भारतीय भाषांना अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्याच्यामध्ये त्या 11मध्ये आता आमची माय मराठी सन्मानाने तिथे विराजमान आहे. हा आपला सगळ्यांचा गौरव आहे, वाचकांचा पण आणि लेखकांचा. म्हणून आपल्याला कुठेही कमी मानायचं कारण नाही. सर, लेखक म्हणून जशी आपली जबाबदारी ना, तसं आपल्याला लिहिण्यासाठी प्रवृत्त करणारा घटक कुठला असेल तर ती वाचन चळवळ. वाचकाचं सुज्ञ नसेल, वाचकाला काय वाचायचं त्याचं जर भान नसेल तर लेखकाने काय लिहिले हे समजण्याचा विषय तर त्याच्या पलीकडे. आमचे वाचक जर खऱ्या अर्थाने पाककृती वाचायला लागले, ते पण साहित्य, मी त्याला नावं ठेवत नाही. आमचे वाचक जर खऱ्या अर्थाने वेगळं काहीतरी वाचायला लागले तर चालेल का? कसदार ग्रामीण अस्सल साहित्याचे सगळे प्रवाह असू दे, लोकसाहित्य असू दे, लोकसंस्कृती असू दे, बालसाहित्य असू दे, स्त्रीवादी साहित्य असू दे, बघा दलित साहित्य असू दे, लोकसाहित्य असू दे, कुठलाही साहित्याचा कुठलाही प्रवाह तुम्ही घ्या, या सगळ्या प्रवाहाचं ज्ञान आमच्या वाचकाकडं असणं गरजेचं आहे. भान आपल्या वाचकाकडे असणं गरजेचं आहे. पण वाचकांची लेवल काय तसं लेखकाची ती लेखणी मला वाटतं थोडंसं बोलायला बरोबर असते. वाचकाची मागणी तसा पुरवठा असं लेखन अलीकडच्या काळामध्ये येऊ घातलेलं आहे. पण ते येऊ घातलेलं असताना आपण वाचकाला स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि आपण लेखकाला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या ह्या सगळ्या जमान्यामध्ये, आता चॅट जीपीटीच्या सगळ्या जमान्यामध्ये वाचन आणि लेखन चळवळ खऱ्या अर्थाने धोक्यात घेते काय, हा प्रश्न आवड आपल्या सगळ्यांच्या पुढं शेवटचा निर्माण झालेला आहे.
जर आम्हाला आमच्या घरामध्ये जर मोबाईलवर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून कुठलंही डोकं न चालवता सगळी माहिती जर आम्हाला जागेवर मिळत असेल तर आम्ही काय वाचायचं? कशाला पोरं आम्ही साहित्याकडे वळतो, कशाला पोरं आम्ही ग्रंथालयाकडे वळतो, कशाला पोरं आम्ही कथा कादंबरीकडे वळतो, कशाला पोरं आम्ही बालसाहित्याकडे वळतो? पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जरी आलं, कृत्रिम बुद्धिमत्ता जरी आली, तरी लेखकाच्या प्रतिभेला, लेखकाच्या सर्जनशीलतेला, कवीच्या काव्य प्रतिभेला कुठंही चॅलेंज असता कामा नये, ते असू शकत नाही. कारण लेखक हा लेखक असतो, कवी हा कवी असतो, साहित्यिक हा साहित्यिक असतो आणि त्याची प्रतिभाशक्ती हीच खरी आपल्या दृष्टीने महत्वाची गोष्ट आहे. ती अजरामर असणार आहे. लक्षात, असे किती तंत्रज्ञान आले, किती गेले, लक्षात घ्या. विज्ञान आलं, प्रगती झाली, भौतिक बदल झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण वाचनाची मन जर आम्हाला सक्षम करायची असेल, सुदृढ समाज जर आम्हाला खऱ्या अर्थाने उभा करायचा असेल, बघा बलशाली भारत जर आम्हाला निर्माण करायचा असेल, आमची युवा पिढीचं खऱ्या अर्थाने शरीराबरोबर जर मनाने आम्हाला दष्टपुष्ट करायचे असेल तर साहित्याला पर्याय नाही. म्हणून लेखक म्हणून आपली जबाबदारी अतिशय महत्वाची आहे, समीक्षक म्हणून आपली जबाबदारी अतिशय महत्वाची आहे. आपल्याला त्या जबाबदारीपासून पळ काढता येणार नाही. म्हणून मी प्रत्येक पालकांना सांगेन की आपल्या घरामध्ये एक वेळ तुम्ही त्या टीव्हीचं रिचार्ज कमी करा. बघा, इलेक्ट्रॉनिक गोष्टी, एखादी वस्तू तुम्ही कमी घ्या किंवा उशिरा घ्या, पण दोन अधिकची पुस्तकं घरामध्ये आणून जास्त ठेवा त्या टेबलवर, त्याच्यावर टिपॉयवर. किमान ती पुस्तकाच्या सहवासात जर ती मुलं असतील ना, त्याच्यापुढे जर असं काहीतरी पुढ्यात पडलं ना, जसं आईने, बाबाने, भावजेने, आजी आजोबाने, काकाने, मामीने जे पुस्तक हातात घेतलं तर आपोआप तो बालसंस्कार त्या मुलांवरती होत राहतो आणि त्यालाही वाटतं की पप्पा काहीतरी वाचतात, मम्मी काहीतरी वाचते, किंवा जर कदम सरांनी सांगितलं असेल तर आपणही काहीतरी वाचलं पाहिजे आणि त्यातून त्याला ती गोडी लागते. त्यातून मग त्याचं एक आकलन क्षमता त्याची वाढत जाते, शब्दसमूह त्याचा वाढत जातो, त्याची भाषा सुधारते आणि नवीन नवीन त्याला समाज कळायला लागतो, त्याला देश कळायला लागतो, त्याला ग्लोबल सगळ्या गोष्टी कळायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचं त्याला माणूस आपण आहोत, ते माणूस पण त्याला कळायला लागतो. हा वाचन संस्कार आहे. म्हणून बोलण्यासारखं खूप आहे, खूप बोलत नाही. नाही म्हणता म्हणता बरंच मी बोललो. मित्र, आपल्या या वाचन समूहाच्या ह्या सगळ्या प्रयत्नाला खरंच तोड नाही. आज मी 5वं 6वं वर्ष तुमचं वाटतं चालू आहे. लेखक चळवळी मी पाहिल्या होत्या, साहित्यिक संघटना मी पाहिल्या होत्या, साहित्य संस्था मी पाहिल्या होत्या, पण वाचक संस्था आहे आणि वाचक चळवळ चालवली जाते त्या समूहाच्या माध्यमातून, ही खऱ्या अर्थाने इतर गोष्टीपेक्षा मला अतिशय महत्त्वाची गोष्ट वाटते. शिवाय तुम्ही सातत्य ठेवलेलं आहे. प्राथमिक माध्यमिक शिक्षणापर्यंत तुम्ही जाताय आणि खऱ्या अर्थाने तो ज्ञानाचा स्रोत आहे, तो ज्ञानाचा खऱ्या अर्थाने प्रवाह आहे. प्राथमिक शिक्षक जर खऱ्या अर्थाने त्या वर्गामध्ये, त्या शाळेमध्ये ते वाचनमय वातावरण जर केलं, विविध उपक्रमांच्या माध्यमातून जर तुम्ही साहित्य मुलाच्या मनामनामध्ये पोहोचवलं, त्या शाळेच्या अंगणाअंगणामध्ये, खोलीखोलीमध्ये जर पोहोचवलं, तर मला खात्री निश्चितपणे आमची नवी पिढी एक खऱ्या अर्थाने सशक्त आणि सुदृढ नागरिक झाल्याशिवाय राहणार नाही. पण सुदृढ नागरिक आणि सशक्त पिढी तयार करण्यासाठी जर कुठला राजमार्ग असेल तर तो आहे वाचन आणि लेखन. म्हणून साहित्याची काही प्रयोजन आम्ही सांगतो. साहित्य कशासाठी निर्माण करायचं? आम्ही जर मी आव्हाड सरांना विचारलं, तुम्ही का लिहिता? तुम्ही नोकरी करता, तुम्हाला काही बाकी कामधंदा नाही का? तुम्ही लिहिता का? लक्षात आहे. असं जर विचारलं तर तो उद्धटपणा होईल. पण शेवटी काय असतं, लेखकाची सुद्धा एक सामाजिक बांधिलकी असते. जशी वाचकाची बांधिलकी असते, जशी कुटुंबातल्या घटक म्हणून आपली बांधिलकी असते, तशी लेखकाची सुद्धा एक सामाजिक बांधिलकी असते. आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून त्यांची प्रतिभा या ठिकाणी फुलत राहते आणि त्यांच्या प्रतिभेतून जे साहित्य निर्माण होतं ना, ते अस्सल आपल्या ज्ञानेश्वरांच्या भाषेत बोलायचं झालं तर अमृताहूनही गोड असं आपलं मराठी साहित्य त्यांच्या लेखनातून निर्माण होतं. असा गोड साहित्यिक, गोड लेखन करणारा साहित्यिक आज आपल्यामध्ये आहे, याचा आपल्याला सार्थ असा अभिमान. लक्षात. म्हणून मित्रांनो, जाताना मी एवढंच सांगेन की वाचाल तर वाचाल असं मी म्हणतो. वाचन संस्कृती रुजवली पाहिजे ही काळाची गरज आहे असं मी म्हणतो. साहित्याचे प्रयोजन आम्ही आमच्या भाषाशास्त्रामध्ये शिकवतो, साहित्य विषयामध्ये शिकवतो. साहित्य आणि वाचन, लेखक आणि वाचन याचा सहसंबंध काय आहे? वाचन आपल्याला ज्ञान देतं, वाचन आपल्याला आत्मविश्वास देतं, वाचन आपल्याला अनुभवविश्वाची समृद्धी देतं, वाचन आपलं मनोरंजन करतं, वाचन आपलं प्रबोधन करतं, नवे नवे वाचन आपल्याला माणूस म्हणून उभं करतं. म्हणून ही वाचन, ही संस्कृती, ही चळवळ, हा प्रवाह कुठेही आपल्याला लोप पाहू न देण्यासाठी तुमची आणि माझी जबाबदारी या समूहाच्या माध्यमातून, या कामाच्या माध्यमातून, या पुरस्काराच्या माध्यमातून निश्चितपणे वाढली आहे. एवढीच जाणीव त्या निमित्ताने आपण या ठिकाणी घेऊन जाऊ आणि पुढे ही वाचन चळवळ अधिक सक्षम, अधिक बळकट करू आणि नवीन नवीन सभासद आपण ह्या वाचन चळवळीमध्ये आपण इन्व्हॉल्व करून घेऊ, त्यांना सामावून घेऊ आणि ही वाचन चळवळीचा प्रवाह अधिक आपण थेंबापासून सुरुवात केली, थेंबाचा या ठिकाणी झरा झाला, झऱ्याचा या ठिकाणी प्रवाह झाला, प्रवाहाची या ठिकाणी.